नमस्कार, आपण 10 इंग्रजी विरूध्दार्थी शब्द मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. न्यू नवीन, ओल्ड जुना, ड्राय कोरडा, वेट ओला, कूल थंड, हॉट गरम, काइंड दयाळू, क्रूल निर्दयी, सॉफ्ट मऊ, हार्ड कठीण, अप वर, डाऊन खाली, पुअर गरीब, रिच श्रीमंत, गुड चांगला, बॅड वाईट, अर्ली लवकर, लेट उशिरा, स्मॉल छोटा, बिग मोठा.